महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शहरातील एका सायबर भामट्यांनी चांगलाच दणका दिलाय. मुंबई पोलीस असल्याची बतावणी करत भामट्यांनी नरेश गोयल यांच्या मनी लँडिंगच्या केसमध्ये सहभाग असल्याचा आरोप करत ही फसवणूक केली आहे. अवघ्या पाच ते सहा दिवसात साडे तेरा लाख रुपये उकळले असून या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीसह I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक शहरातील एकाला संशयितांनी मोबाईल आणि व्हॉट्सअप कॉलद्वारे संवाद साधत मुंबई पोलीस आणि आर्थिक फसवणुकीवर नियंत्रण मिळवणाऱ्या ट्राय या संस्थेतून बोलत असल्याचं भासवलं. नरेश गोयल याच्या मनी लँडिंग केसमध्ये सहभाग असल्याचा आरोप करत भामट्यांनी तक्रारदारास धमकावले. या प्रकरणात कारवाई टाळण्यासाठी भयभीत झालेल्या तक्रारदारास तब्बल तेरा लाख पन्नास हजार रुपये वेगवेगळ्या बँक खात्यात ऑनलाईन ट्रान्सफर करण्यास भाग पाडण्यात आले. हा प्रकार दिनांक चौदा ते एकोणीस डिसेंबर दरम्यान घडला. मात्र हा प्रकार बनाव असल्याचं निदर्शनास आल्यानं तक्रारदारानं पोलिसात धाव घेतली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रियाज शेख करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.